नमस्कार मित्र हो, चॅनलवर सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्र हो, पावसाळा संपून थंडीची चाहूल लागलेली आहे. दिवसभर कडाक्याचं ऊन आणि रात्री गुलाबी थंडी. हेच वातावरण आंब्याच्या दृष्टीने अतिशय फायद्याचं असतं. ज्या आंब्याच्या झाडांना कल्टार टाकलेला असेल त्या ठिकाणी अशा वेळी डायरेक्ट मोहर बाहेर पडतो आणि काही वेळा काही ठिकाणी व्हिडिओत दिसत असल्याप्रमाणे पालवी बाहेर पडली पडते आणि हीच पालवी पुढे एक ते दोन महिन्यात जून होऊन या पालवीमधून परत मोहर बाहेर पडतो. त्यामुळं या पालवीचं संरक्षण होणं पुढील उत्पादनाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे आणि ह्या पालवीचं किडींपासून विशेष करून तुडतुड्यांपासून कसं संरक्षण करायचं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मित्र हो, या कोवळ्या पालवीचं तुडतुड्यांपासून संरक्षण करण्यासाठी आपण डेल्टामेथ्रिन दोन पॉईंट आठ टक्के प्रवाही नऊ मिली दहा लिटर पाण्यात मिसळून याची फवारणी घेणार आहोत. त्यामुळं आपल्या या कोवळ्या पालवीचं तुडतुड्यांपासून संरक्षण होईल आणि साधारणतः ही पालवी पोपटी रंगाची होऊन बोंडे फुगतील आणि मोहर बाहेर पडण्याची अवस्था निर्माण होईल. अशा वेळी आपण लॅम्बडा सायलोथ्रिन पाच टक्के सहा मिली दहा लिटर पाण्यात तुडतुड्यांपासून संरक्षण मिळण्यासाठी आणि याच लॅम्बडा सायलोथ्रिन बरोबर भुरी रोगाच्या नियंत्रणासाठी पाच टक्के हेक्झॅकोनेझॉल पाच मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून याची फवारणी घेणार आहोत. तर ह्या हेक्झॅकोनेझॉल ऐवजी आपण ऐंशी टक्के गंधक वीस ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून याची फवारणी घेऊ शकतो. तसंच मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त या पालवीवरती जर करपा दिसत असेल किंवा जाणवत असेल तर या करप्याच्या नियंत्रणासाठी आपण कार्बेन्डिझम बारा टक्के प्लस मॅन्कोजेब त्रेसष्ट टक्के दहा ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारला असता आपण या पालवीचं करप्या रोगापासून सुद्धा नियंत्रण करू शकतो. अशा प्रकारे मित्र हो, आपण व्यवस्थित या दोन्ही फवारण्या घेऊन आपल्या पालवीचं आलेल्या पालवीचं संरक्षण करायचं आहे. म्हणजेच आपला हंगाम किंवा पुढे याच पालवीतून बाहेर पडणारा मोहर हा सशक्त असेल आणि नक्कीच आपल्या उत्पादनात त्यामुळे भर पडेल. मित्र हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.